मोठा गाजावाजा करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत सोमवारी ठाणे मेट्रोची चाचणी घेण्यात आली. या मेट्रोचा एक टप्पा येत्या डिसेंबर अखेरीस सुरू करणार असल्याची घोषणा देखील झाली आहे. पण महापालिकेची आगामी निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून हट्टापोटी लवकरात लवकर काम पूर्ण करण्याचे आदेश कंत्राटदाराला देण्यात आलाय. अजून कारशेडचा पत्ता नाही. मेट्रोचे स्टेशन्स पूर्णपणे बांधून झालेले नाहीयेत. ना टॉयलेट ना कॅफेटेरिया. इतकंच नाही तर जिने आणि लिफ्टसारख्या पायाभूत सुविधांचीही कामं पूर्ण झालेली नाहीयेत. अशा परिस्थितीत घाईघाईत कामं उरकण्याचं कारण काय, असा सवाल ठाणेकरांनी केलाय. मेट्रोची चाचणी होती की निवडणुकांची चाचपणी, असा प्रश्न काँग्रेसनेही केलाय. त्यामुळे या घिसडघाईविरोधात न्यायालयात याचिका दाखल करण्याचा इशाराही काँग्रेसने दिलाय. ठाणेकरांना 2014 पासून मेट्रोचं स्वप्न दाखवण्यात आलंय. 4 वेळा डेडलाईन उलटून देखील हा प्रकल्प पूर्ण झालेला नाहीये. काही ठिकाणी मेट्रोचे पिलर्स आणि ट्रॅक देखील उभारले गेले नाहीयेत. मोघरपाड्यात कारशेड उभारले जाणार आहेत, पण प्रत्यक्षात त्याचं काम अजूनही कागदावरच आहे. वडाळा ते गायमुख असा 35 किलोमीटरचा हा मार्ग आहे. अशा प्रकारे अनेक महत्त्वाची कामं रखडली आहेत. मेट्रोच्या इतर चाचण्या आणि परवानग्या आवश्यक असून पूर्ण क्षमतेने मार्ग सुरू होण्यासाठी बराच कालावधी लागणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर होण्याची दाट शक्यता असून फक्त राजकीय श्रेय घेण्यासाठी गायमुख ते कॅडबरी दरम्यान चाचणी घेण्यात आली आहे, असा आरोप काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केलाय. श्रेय लाटण्यासाठीच सत्ताधाऱ्यांनी कामं अपूर्ण असतानाही मेट्रो डिसेंबरमध्ये सुरू करण्याची घाई केली आहे आणि कंत्राटदारांवर दबाव टाकला जात असल्याचा आरोपही काँग्रेसने केलाय. सोमवारी चाचणीच्या दिवशीच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी श्रेय उपटण्यासाठी घोडबंदर रोडवर ठिकठिकाणी बॅनर लावले होते. मतदारांना खुश करण्याचा हा प्रयत्न असल्याचं सांगण्यात येते. Saamana online, Thane.